अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तीस एप्रिलला आहे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून आपण अक्षय तृतीयाचा दिवस साजरा करतो आणि हिंदू धर्मानुसार अशा साडेतीन मुहूर्त म्हणजे पाडवा, अक्षय तृतीया ह्या दिवसांना अत्यंत असं महत्त्व आहे. आणि या दिवशी आपण खूप मोठ्या मोठ्या वस्तू आणि ह्या अखंड टिकणाऱ्या वस्तू खरेदी करत असतो. अक्षय तृतीयाला कोणतीही वस्तू खरेदी केली तर ती अखंड टिकत असते. म्हणून या दिवशी बरेच लोक गाडी घेतात, प्लॉट घेतात, घर घेतात, दागिने, सोनं घेतात. पण प्रत्येकाला सोनं घेणं ख शक्य नाही आहे, कारण सोन्याचे दर जे आहेत ते गगनाला भिडलेले आहेत आणि मध्यमवर्गीय लोकांना, गरीब लोकांना सोनं घेणं शक्य नसतं. म्हणून काही चार वस्तू तुम्हाला ह्या खरेदी करायच्या आहेत मी सांगितलेल्या. ह्या वस्तू खरेदी केल्यानंतर तुमच्या घरामध्ये बरकत येईल, धनप्राप्ती होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, सुख, समाधान, ऐश्वर म्हणजे ज्या काय आनंदी गोष्टी आहेत त्या सगळ्या मिळतील. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही या दिवशी सातू, हे जे सातू आहेत बघा, असे आपण जे श्राद्ध, महाळ जे असतं ना, आपण म्हणजे बारावं असतं त्यावेळेला जे वापरतो सातू, ब्राह्मण सांगतात बघा काळे तीळ, सातू वगैरे अशा वस्तू, तर हे सातू आहेत. हे या दिवशी जर तुम्ही खरेदी केले आणि खरेदी करून घरी आणले आणि ते सातू थोडे तुमच्या घराच्या बाहेर अंगणामध्ये लावले तर त्याचा खूप चांगला उपयोग होतो. सातू दान केल्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे या दिवशी तुम्ही सातू खरेदी करा, सातूचं दान करा. सातू तुमच्या दारामध्ये एखाद्या कुंडीमध्ये लावा, ते उगवलेल्या सातूची तुम्ही पूजा करा. राहिलेले सातू तुम्ही घरामध्ये शिल्लक ठेवा, पूजा विधीला तुम्हाला हे सातू वापरता येतात. दुसरी गोष्ट, आता अक्षय तृतीयाला दुसरी गोष्ट कोणती खरेदी करायची तर कवड्या. माता लक्ष्मीला कवड्या अत्यंत प्रिय आहेत आणि ह्या कवड्या तुम्ही पाच, सात, अकरा ह्या पद्धतीनं जर तुम्ही पिवळ्या कवड्या खरेदी करून घरामध्ये आणल्या आणि ह्या कवड्यांची विधिवत पूजा म्हणजे काय, कवड्या स्वच्छ धुवायच्या, पुसायच्या, एका स्टीलच्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायच्या. त्या कवड्यांना हळद कुंकू, थोडंसं गुलाबजल, गंगाजल, त्यानंतर अत्तर गुलाबाचं हे सगळं लावायचं, हळदी कुंकू घालायचं, अखंड तांदूळ म्हणजे अक्षदा तयार केलेले तांदूळ घालायचे, लाल फूल गुलाबाचं घालायचं आणि त्या कवड्या तुम्ही दिवसभर ह्या अक्षय तृतीयाला ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी ह्या कवड्या तुम्ही एखाद्या लाल कापडमध्ये पुरचुंडी बांधून लक्ष्मीच्या समोर किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या घना घरामध्ये धनाची कधीच कमी पडणार नाही. तिसरी गोष्ट, मटका म्हणजे जे माठ असतो पाण्याचा, हा माठ तुम्ही ह्या अक्षय तृतीया दिवशी खरेदी केला दान केला तर अतिशय चांगलं. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सुख शांती धनलाभ होतो. चौथी गोष्ट आहे चांदीचं नाणं. जे तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नाही तर चांदीचं छोटंसं नाणं, त्या नाण्यावरती लक्ष्मीची मूर्ती असावी किंवा फक्त चांदीचं नाणं जरी तुम्ही आणलं आणि ह्याची पूजा केली तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती होते. ह्या चार गोष्टी ज्या आहेत त्या लक्ष्मी अक हे अक्षय तृतीया दिवशी तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, कारण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. जरी तुम्ही सोनं खरेदी केला तरी ते घरात आणल्यानंतर त्याची विधिवत पूजा करूनच ते सोनं तुम्ही वापरा. बघा, आपण गाडी आणली तर गाडीची पहिल्यांदा पूजा करतो, प्लॉट घेतला तर प्लॉटची पूजा करतो, म्हणजे प्लॉटवर जाऊन पूजा करतो. घर घेतलं तर त्या घरामध्ये गृहप्रवेश करताना सुद्धा पूजा करतो. तसंच सोनं आणल्यानंतर सुद्धा तुम्ही सोनं तुमच्या देवघरामध्ये ठेवा, त्याची विधिवत पूजा करा, ते अखंड टिकतं. अशा पद्धतीनं तुम्ही अक्षय तृतीयाला अशा काही वस्तू खरेदी खरेदी करायच्या आहेत, त्यामुळे तुमच्या घरात धनप्राप्ती नक्कीच होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.